हे घे.
बुबूसाठी आणला सेपरेट नाश्ता, पण तिला आपलंच प्लेट पाहिजे आहे ना बुबू? ठीक आहे फ्रेंड्स, तुम्ही पण घ्या प्लेट, पोहे घ्या. म्हणजे आजकाल डेलीचं झालंय, माझं जेवण झालं किंवा मी नाश्ता करतोय ती पण प्लेट झाली तर पूजा काय करते बघा.
उचलून घेऊन जातो.
मी ऍक्च्युअल मध्ये फ्रेंड्स माझी जेवणाची प्लेट आहे ना कधीच कुणालाच घेऊन नाही जाऊ देत. पूजाला पण एकदम रेअरली माझी प्लेट घेऊन जाऊ देतो. बट आता हिला कसं थांबवू सोनूच्या बालाला? बेटा तू माझी प्लेट उचलून नेणार स्वतःहूनच नाही लागत.
ते बघते माझं सगळं आणि तसं करते. माझी छोटीशी बाळ,
हा ते पण एक खरं आहे.
माझी छोटीशी.
बट हा व्हेरी गुड व्हेरी गुड, शाबाश. अरे बापरे, बघा तांदळामध्ये हे लागते तरी का
ते येईल ना,
हे कपडे इकडे काढा.
ते काढते, थांब जरा एक एक.
इतके दिवस घर पण बंद होता आणि हे डब्यात होते ठेवलेले, तर त्यासाठी पूजाने हे पण ठेवलं होतं फ्लो, बट तरीही असं काय झालं. तू पण पीठ मळते बेटा मम्मासारखा? हा <laughs> मला दे ना बेटा चपाती बनवून तू. ठीक है बेटा, नो प्रॉब्लेम. कर ले तू मेरा यकीन, मैं चाहूं तुझको मेरी जान बेपनाह.
सर्विसिंग आप क्या क्या करोगे
सर्विसिंग पूरा होगा मैम इसका, जो क्लीनिंग ये सब जो रस्ट वगैरह लगा पूरा क्लीनिंग करेंगे इसको,
और
जो जाम है उसको फ्री करेंगे।
अर्बन कंपनीकडून फ्रेंड्स आपण ते मेकॅनिक बोलवलंय, गॅस नीट करणारे. तर ते येऊन चेक करतात, ते बोलतात ते पूर्ण जॅम झाले, ते पूर्ण त्यांना सर्व्हिसिंग करावी लागेल. आणि सर्व्हिसिंगचे आठशे आठशेपेक्षा जास्त चालले.
करायचं का रे? करायचं का नवीनच घ्यायची?
किती मॅक्स किती होईल तर म्हणजे
सातशे रुपये बोलतात ते.
अं, कमीत कमी
कमीत कमी ना.
हम लोग इसको कुछ नहीं कर सकते ना, वो तो कोटेशन बनाएंगे उसमें पैसा आएगा.
कमी. हां हां नाही ते तर आहे. बघू मग काय तुला वाटतं, गॅस नवीन घेऊया की शेगडी?
एकदा करून बघूया आता हे नंतरच नंतर तर काय करणार,
ते परत होईल, कारण की हे कधी आपण हे फेब्रुवारीमध्ये करवलं माहिती आहे ना, पूर्ण ते पूर्ण चेंज केलं.
नको करूया. आणि ते पूर्ण इन्स्टॉलेशन वगैरे करायला टाइमच लागणार ना.
नवीन शेगडी घ्यायची.
नया भी आप लेंगे तो उसको आपको सी एन जी कराना पड़ेगा, उसमें भी खर्चा आएगा.
कितना है सी एन जी मतलब क्या करना पड़ेगा?
चेंज
जैसे मतलब बाटला जब भी नया आता है ना, मतलब सीधे आपका ये कैस्टो आएगा, वो बाटले के हिसाब से आता है. ये पाइपलाइन है आपका, तो उसमें आपको सी एन जी कराना पड़ेगा.
हाँ,
सी एन जी नहीं कराएंगे तो फ्लेम एकदम नॉर्मली चलेगा, थोड़ा थोड़ा चलेगा.
अठारह सौ उसने लिया था उस टाइम.
तो उतने में तो आपका मतलब हजार
नया शेगड़ी आ जाता था.
हाँ दादा,
पाइप को भी चेंज करा है इसका,
अभी ट्वेंटी फोर फेब्रुआरी.
करा दीजिएगा, क्योंकि देखो ये जाम लग रहा है इसकी वजह से घूम रहा है।
हाँ, वो घूम ही रहे कब से, वो उसका क्या करना
आपका
वो एक जगह पे
तो आवाज तो आ रहा है.
ये बंद हो गया है।
जाऊ दे, नवीन गॅस घेतल्यावर पण तेवढं पाईप बसवायचं आहे, तर हे करून घेऊ. तो उसका कुछ बाहर से आपको लाना पड़ेगा, मतलब कि इसके अंदर ही हो जाएगा सर्विस?
नहीं, अंदर ही पूरा मतलब ऑयलिंग वगैरह पूरा सब करना पड़ेगा।
ठीक है, चालेल. कितना उसमें जाएगा फिर भी? एक एक आध घंटा जाएगा उसमें ज़्यादा?
क्या नहीं सर, आधा घंटा मैक्सिमम है।
आधा घंटा जाएगा, बट ये चलेगा ना, नहीं तो फिर वापस ऐसा ना हो आठ
हाँ
<laughs>
दिन के बाद बंद हो गया.
चलेगा क्यों नहीं मैम, चलने के लिए तुम लोग आते हैं ना।
क्या अच्छा नहीं है लाल वाला?
रेड अच्छा नहीं होता ना सर।
तो उसका क्या मतलब कुछ चेंज, पार्ट चेंज करना पड़ेगा?
हाँ, उसका अंदर का जो नेपल्स होता है ना, उसमें से फ्लेम आती है।
हाँ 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 अच्छा, ते भांडे वगैरे ब्लॅक पडतात का?
हा, पडतात ना.
मग तेच ते विचारतात, ते काहीतरी चेंज करायचं बोलतात ते अजून. काय बेटा?
त्याचे एक्स्ट्रा पैसे.
<laughs> ते तर असणारच. उसका कितने तक जाएगा वो फ्लेम का आप जो बोल रहे हो?
उसका सर एक का थ्री सेवेंटी नाइन ऐसा कुछ करके,
अच्छा, मतलब पाँच सौ के अंदर ही है. पर अच्छा, एक का एवढं नको आपल्याला.
मतलब एक का होता है थ्री सेवेंटी.
हाँ, नीचे का पूरा ये कर दिया ना. अरे वा. हम्म हम्म हम्म. ते आपलं थोडंसं चहा बी पडून वगैरे काय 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 ते झालेलं, ते त्यांनी पूर्ण क्लीन करून टाकलं. तर झाली आहे सर्व्हिसिंग आता. होप सो पाच सहा महिने तरी व्यवस्थित चालायला हवं. नंतर बघू, दिवाळीपर्यंत दुसरा शेगडी घ्यायची झालीच तर घेऊ, नाही तर मग चालू होईल. तुला काय समजतंय त्याच्यातलं? तुला काय समजतंय त्याच्यातलं? इथे कशाला उभे?
तांदूळ संपले, हे पण तांदूळ
बासमती पण संपलं. अच्छा, आता जस्ट एक कमेंट आली आहे फ्रेंड्स, आता नोटिफिकेशन आला की ताईला डाळची रेसिपी शेअर करायला सांगा. आणि कोणाकडून आहे ती? काय बेटा, व्हेरी गुड. कमेंट कमेंट कोणाकडून आहे? गौरी कांबळे. गौरी कांबळे या ताईंकडून आपल्याला एक कमेंट आली आहे, डाळची रेसिपी शेअर करा. तर लवकरच फायनल झालेलं.
फीडबैक दे दीजिएगा, ठीक है, फीडबैक दे
हा, अरे हा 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 बोल.
दीजिएगा।
हो हो, नाही नाही, वही ते चुकून बाथरूमच्या मेन डोर समजून बाहेर. Thank you. Chemical spray मारला ना काहीतरी क्लीन करायला. झालं का एकदाचा?
झाले आता, बघू आता किती दिवस राहतात.
नाही नाही, असं नाही बोलत. बोलायचं की आता जास्त दिवस टिकेलच. गोष्टी पॉझिटिव्ह व्हायला we have to stay positive, मग सगळं पॉझिटिव्ह होईल. हा बेटा, हे घ्या फ्रेंच क्लिप घेऊन टाका मॅडम. हे का केसांना क्लिप लावा फ्रेंच, है ना? नको.
अच्छा तुला भरव मी जेवण. चपाती, त्याची चटणी, एक छोटा घास आपल्या शाबाश.
रबर मी रबर बोलत होती ना, एक तो रबर बोलत होती ना, तो हा पूर्ण खराब झाला बघ.
हा
की उगाच आपलं काय पडायचं काय सांगून पडत नाही माणूस. थोडा बेल हे सावरलं की लगेच पायाला लागतो कुठे, ते तसलं काय नको.
होय.
त्या नको बेटा प्लीज, आपली लहान बाळ आहे ना. उगीच बघतोस ना तू.
नाही भाव्या लांब उभी राहते, पूजाला वेगळीकडे शिकवतो.
<laughs> नाही तसं नाही, ती गाडी चालवताना कुठं बॅलन्स सांभाळता आला नाही, थोडं तरी पायाला लागतच सुरुवातीला.
हम्म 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 हम्म.
असं नाही की आपण डायरेक्टली चालवतो कुठे.
एकदा तुमचा पडून झाली आहे पूजा, असं शिकवता तर आता नाही पडणार.
ना बाबा सॉरी बेटा, उगाच हाताला वगैरे काय लागलं तर माझ्या बाळाला बघायचंय तिला.
हम्म हम्म.
मी लय घाबरते बेटा, मला लागलं एकदा.
हा, तिचा लायसन्स पण काढता येईल मग एकदा झालं की.
म्हणजे कसं नंतर दोन तीन महिन्याने सगळं सांभाळायला.
आहे मी सोबतच आहे, आहे नाही पडत ती.
बघ बेटा बाबा, मी घाबरते बाबा, तू थांब जरा एक दोन महिने ते ठेवते बेटा.
हा बाय बाय.
ठेव, हरिओम.
हा कॉईन टाक आतमध्ये. शाबाश शाबाश, व्हेरी गुड बेटा. भाव्याचा आपण छोटासा पिगी बँक केला, त्याच्यामध्ये ती कॉइन्स टाकत असते. एक छोटा घास वाली स्कीम माझ्या माझ्याकडूनच भाव्याला नाही, ते भाव्याकडून पण माझ्यासाठी. <laughs> पण पहिला काही खात असते तर येऊन काय पण तुम्ही पण घ्या, ठीक आहे. आलू भुजिया शेव घ्या फ्रेंड्स. तुला आवडते बेटा आलू भुजिया शेव? माहिती तरी आहे का ब्रँडिंग काय ते, ब्रँड कोणत्या ब्रँडचे शेव आहे काय ते? मग कशी बोलते आवडते? गाणं बोलते, बोल गाणं बोल बेटा. कसला आवाज होता? हा ते गुगल पेचा एक असा टोन वाजते ना, टेडेंग टेडेंग टेडेंग, डोकं असं हे होतं, चिंतित होतं लगेच, काय कसला कसला आवाज आला, काय कट झालं फोनमधून, कुठून काय. ऑलरेडी दोनदा झालाय हा सीन म्हणून. हा बेटा
तुला झोप तुला घेऊन जाणार आहेस.
जा झोप, जा झोप जा. काहीतरी ट्रिक अपनवतोय बाहेर जायला पूजाला स्कूटीसाठी थोडा वेळ.
तुझा गाडी काढ, मी येते.
तर दया मावशी आली घरी मग अशीच आपण मस्तपैकी ऑलरेडी आपण फोन करणारच होतो उद्यासाठी कुठेतरी बाहेर जायचंय, पण लकीली दया मावशी स्वतःच आली.
ठीक आहे, तुला बोल.
तर आता दया मावशी हाय घरी, तर आपण पटपट जाऊ, थोडीशी स्कूटीची ट्रेनिंग देऊन येऊ, म्हणजे थोडंसं प्रॅक्टिस करून येऊ.
नाही भाव्या, आपल्याला भाजी आणायची ना बाबा.
बाय बेटा, बाय बाय. मस्ती करू नका.
मला वाटलं त्याच्यावर
मी थांबलेलो, स्पेस खाली करत होतो. आयफोनची स्पेस लगेच फुल होऊन जाते थोडे थोडे व्हिडिओ काढल्यावर.
मी जाते समोर, तू ये समोर ये, जा ये तू पण.
हम्म ए चल इकडूनच चल, चल इकडं चल.
अरे इकडून तर यायचं.
इथली स्कूटी तू काढ, पकड. आणि हीच बेसिक गोष्ट आहे, ह्याच्यापासूनच सुरुवात केली पाहिजे स्कूटी शिकायला.
का रे?
काय करतेस तू? रेस देऊन सा- हा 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 इझी इझी इझी, थांब थांब थांब, सॉरी सॉरी सॉरी. हा शाबाश. हम्म ठीक आहे.
अरे शिकते का पाठी का पाठी?
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा ब- अरे बस बस, कुठं आता बस झाला. थांब जरा थांब, खाली स्लोप आहे पूजा, एवढं लक्षात ठेव.
आता हँडच काढ. हा
आणि एकदम अलगद, काही झालं तर रेसवरून हात काढ डायरेक्ट, मी पकडले पाठवून, घाबरू नको, चल. हा हा सोडून दे आता, काही रेस बीस देऊ नको, ब्रेक वरती हात ठेव बस, ब्रेक दाब. हा ही वाली पिलर आहे, या पिलर पासून पुढच्या पिलर पर्यंत आहे ना नॉनस्टॉप जा, आणि तिथे गेल्यावरती थांब, मग मी तुला पाठी बसतो, आपण डबल सीट करूया जा. हा व्हेरी गुड, शाबाश. हा चांगलं आहे. आता थांबू नको, आता जा नॉनस्टॉप. पाय वरती घे डायरेक्ट. चला वन टू थ्री स्टार्ट. अरे वा, दोन्ही पाय वरती करून हळूहळू चालवायला शिकतेय आणि स्टॉप पण करते गाडी. होईल जरा तीन चार दिवस जरा प्रॉपर असा टाइम दिला ना, प्रॉपर अशी गाडी तिला चालवता येईल.
थोडस बॅलन्सिंग मध्ये होत आहे प्रॉब्लेम.
मग ते ओरडली कशाला?
आपटली असते आता याला. बस ना तू मागे बसून शिकव. मी चालव. हा
हो या मी बसलोय, चल चल तू पाय वरती घे, मी पाय ठेवलेत खाली. वरून जास्त कुठे चालली बघ गाडी. ए थांबव, आता पडलो असतो खाली.
वजन जास्त आहे
वजनाने काय होत आहे, चल कर
ना, टायमावर सगळं ना असं असतं ना, अर्ध लक्ष तर पाण्यामध्ये आहे माझ्या.
चल. स्लो स्लो स्लो, गाडी स्लो ठेव, गाडी स्लो ठेव, गाडी फास्ट तू नेती आहे, गाडीला स्लो कर. One two three, one two three.
असं का होतंय रे हँडल?
तू हँडलला पूजा इथेच खिचतीये म्हणून तो लेफ्टलाच जातोय सारखा. चल.
घे यार, पाणी जाईल यार. हर्ष, पाणी अर्ध लक्ष तर पाण्यात आहे यार.
हा
काय चालव?
पूर्ण लक्ष ते पाणी आलंय त्याच्यामध्ये. पकड आता, हे थोडासा रस्ता संपत आलाय. रेसवर हात ठेव फक्त. One two three, one two three. काय मी चालवतोय.
अरे चालव आता तू, चल घरी चल.
हा चल चल चल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, बस बस बस. चल एंडिंगला का एंडिंगला का होय ना, थोडंसं गेलं आता उतर पाठी बस.
चल आता अशीच चल. हर्ष पण ना पाण्याच्या टायमाला आणतो. अर्ध लक्ष त्या पाण्यामध्ये. दहा मिनिटं होऊन गेले पाणी. एक तर पाऊण तासच पाणी असतं, मशीन लावायचे.
झालं, जाऊन येतो. तुला काय घ्यायचं?
दूध आणायचं.
तुला दुसरं तुला काय टॉप टी शर्ट वगैरे काय नको ना? बाय बाय. मला वन सिक्स्टी हा वन हां. पोचलो फ्रेंड्स आपण झुडिओच्या बाहेर. एवढंच की आता कदाचित हे पण बंद होईल because ते पण शटर ड्रॉप करायला लागले. किती वेळ आहे? अर्धा तास तरी आहे. जसं एकदा बोलले की दहा पंधरा मिनिटं आहेत, जरा जाऊन बघा पटपट, भेटलं तर ठीक, नाही तर मग दिल्ली अंधेरीला जाऊ आपण, नाहीच भेटलं तर. त्यांचे स्टाफ जायला लागले. तर ही काय अशी शर्ट्स आणि टी शर्टचं कलेक्शन. फुल स्लीव पाहिजे आपल्याला आणि प्लेन. तर एक आपण ब्लू जीन्स घेऊ. इथे पण अजून आहे कलेक्शन. हां ॲक्च्युली झुडिओमध्ये पण बंद झालं फ्रेंड्स लाईट वगैरे. एक जीन्स पॅन्टच बघितली, I don't know try पण करायला भेटेल की नाही. सध्यासाठी फ्रेंड्स हे दोन, एक टी शर्ट, पॅन्ट आणि शर्ट एवढंच आपण हे, बाकी शॉप बंद होत आलंय, तर आपण हे पटपट ट्राय करू आणि निघू. झाले फ्रेंड्स बिलिंग आपले. टी शर्ट आणि शर्टच घेतोय, जीन्स नाही घेते कारण की जीन्स घालून थोडी तेवढी नव्हती अट्रॅक्टिव्ह वाटत, because I am looking for kind of थोडंसं टोन पॅटर्नमध्ये, पण टोन पॅटर्नमध्ये नाही आहे इथे. थोडंसं वेळेत पोचलो आणि आपण आपली केली शॉपिंग. शर्टच घेणार होतो पण टी शर्ट पण बरोबर वाटलं जरा म्हणून घेऊन टाकलं. ॲक्च्युली झुडिओमधून आपण बॅग नाही घेतली फ्रेंड्स, कारण की नको, स्कूटीमधूनच जाणार आहे तर त्यासाठी घरचीच पिशवी असते. घरी जाण्या अगोदरच आपण दूध घेतलं अर्धा लिटर. पहिला ट्वेंटी सेवनला भेटायचा, आता खूप दिवसानंतर मी शॉप केलं तर मला समजले की याची प्राइस आता झाली आहे थर्टी रुपीज, म्हणजे ही ट्वेंटी एट आहे बट शॉपमध्ये थर्टीला विक थर्टीला भेटते.
ओळखलं तिने?
अरे नऊ जण बघ बा ह्याच्यामध्ये हे झाले.
बघितलं ते अन्सारी कुटुंब ना,
अय्या तुला माहिती आहे?
कधीच आहे मध्ये.
शर्ट आणायला गेलाय, हसत होती.
त्यांना सांगितलं पण उद्या जिकडे जायचं त्यांचा फोन आला तर सांगून टाकलं की शर्ट आणायला गेला बाहेर उद्यासाठी.
हा.
Most advanced toothpaste. This keeps my oral health totally protected and I'm able to enjoy all kinds of food without any hesitation.
हे हे काय हे काय काय करते तू हे?
It is backed by a unique dual arginine technology, which not just removes germs.
उगाच diaper घेऊन त्याच्यावरती घासत बसली आहे. ये ना फुकट. हे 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 करत बसण्यापेक्षा पूजा खरंच दुसरं तांदूळ ऑर्डर का मी घेऊन ये दुकानातून.
नको, तू काय आणशील?
बघा सांगशील ते आणेल ना.
नको, बघून आणायला लागतात ते.
खरं अरे मुंग्या लागल्या पूजा, तू उगाच जाईल पोटामध्ये एका.
ए एक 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 तांदूळ स्वच्छ स्वच्छ निवडलाय, कळलं ना? मान मोडली आहे माझी ते एक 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 निवडून.
कोण बोललंय का एवढं जबरदस्तीने की तेच कर, ट्युशन मधून अभ्यास केल्यासारखा? ते बघ, ही बघ, ही बघ भाव्या, काय करशील तू असं तांदूळचं बेटा? काय ठेवणार ना?
भाव्याचे काय वेगळेच नखरे.
खराब झालेत कधीचे तांदूळ. एवढी जिदवरती आणली की बाहेर त्या दिवशी त्या परातीत ठेवलं क्लोव टाकून एवढे. आता त्याचं काय सूप बनवून पिणार आहे?
तुला पाजणार आहे.
मला पा मीठ टाकायला विसरू नको त्यात तरी. <laughs> काय आवडलं तुला गाण्याला? मला पाणी घेऊन ये जा, पाणी घेऊन. Thank you बेटा. हे काय बॉटल काय नाही त्यात, पाणी आण. अरे ही पण खाली आहे, काय नाही भरलेली बॉटल आणि पाण्याची. काय अरे ते हवे असं कोणतं तरी चांगलं, म्हणजे असं कुठं तरी बाहेर जाताना घालणार आहे ते शर्ट.
जीन्स आणायला गेला होतास.
जीन्स नव्हतं आणायला गेलो मी, शर्ट किंवा टी शर्ट बोललेलो. आणि जीन्स पण बघत होतो पण जीन्स नाही एवढी आवडली.
आणि इथूनच
हा हे पाणी इथून टपकतंय वरतून पाणी.
असं का पाणी पडतंय?
ते बघ,
म्हणजे मी होती तेव्हा नाही डान्स करत होती.
हे बघ,
पण पेन्सिल कधी दिली? पेन्सिल आहेत ना.
हे घालणार आहे.
हा.
खरं सांगू तर काहीतरी दुसरं बघ ना त्यापेक्षा. तो लास्ट टाइम घातलेला तो वेगळा होता.
ए मला ह्याच्यात कम्फर्टेबल असत.
घेऊन टाक बोलू. ठीक आहे फ्रेंड्स, तुम्ही घ्या फ्रेंड्स, फुगा घेऊन टाका त्यांचा. का रे बेटा? जोरात फुगा फोडलाय, माझ्या कानाच्या इथं चून झालं एकदम. काय केलं तू?
तिने फोडला.
मग एक तो कान चालू आहे तिथंच फोडला की चून वाजलाय जोरात. Time for dinner friends. भात, डाळ, चपाती आणि एक छोटासा घास नाही डाळ भात. काय बा नाही ते टाकल पूजा डोक्यात. पूजा डायरेक्ट बॉटल फोडल. पूजा <laughs> बोलतोय मी तुला, ती नाही. जेवण वगैरे झालेत फ्रेंड्स, अंथरूण वगैरे टाकून झालंय, होत आहे सव्वा एक. काहीतरी प्लॅनिंग वगैरे करतोय, ते तर उद्या परवाच्या व्लॉगमध्ये दिसेल, नाही तर आपल्या काही दिवसात येत्या शॉर्ट्समध्ये दिसेल कशासाठी आहे काय ते, किंवा जे स्नॅप I डीवरती पूजा सोबत असतील ते त्यांना समजून जाईलच, थोडाफार हिंट भेटेल. ड्रेस वगैरे घालून घेतला फ्रेंड्स बुगोने, आणि थोड्या वेळात आपण आता झोपायला जाऊ. हा, व्हेरी गुड व्हेरी गुड बेटा. आता झोप आली, थोडंफार मस्ती विस्ती रडणं रुडणं चालू राहील. तर असा होता फ्रेंड्स आजचा दिवस. त्याच्यामध्ये आज आपण पहिला तर मेन गोष्ट म्हणजे गॅसचा आपण तो नॉब खराब झालेला, ते पूर्ण गॅसेस आपण ते शेगडी आपण पूर्ण काय केली आहे, सर्व्हिसिंग केली एक त्यासोबतच आपण आज स्कूटीमध्ये थोडंसं एक्स्ट्रा एक पाऊल एक पाऊल पुढे गेलो.
हा, चेंज केली हा, म्हणजे सर्व्हिस केली आहे. आणि हर्षने मला पाडलं. अभि अजिबात चांगला टीचर नाहीये.
बरोबर. काय बेटा, काय बेटा, काय बेटा.
हर्ष
<laughs> अच्छा, तो फोटो मध्ये यार आहे. ओके ठीक आहे. इतका वेळ दिला फ्रेंड्स आजचा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या सगळ्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye. आता मस्ती आहे, लय मस्ती आले.
जाऊ दे. काय ना तो पिक्चर आठ आणि बार काय, अरे हा आमदनी अठरा.
कोणता आमदनी अठ्ठान. अरे हिचा कोणत्याही कोणताही काम झालं घरातलं की तेच गाणं बोलते, आमदनी आठाने चाराने, तेवढंच आहे गाणं आमदनी.
कोणता वाला? पिंक वाला? तिथले फ्रॉक लावलेत बघ ना सगळे हँगरला.
हा ते दुकानात आलं सगळं, सगळे आज धुवून टाकलेत फ्रॉक. हम्म त्याचं सॉन्ग ऑफ the difference, आंखें भर लो बाजुओं में को है कसम जान मेरी आ रही सनम.
हर्ष रडायला गेला त्या, राहू दे.
काय आता ते कोणता पिक्चर आहे हा? लकी, लकी पिक्चर मधले मस्त गाणं. मैं तुमको है कसम जान मेरी जा रही सनम.
ती पण झाली. चल हर्ष बघ.